नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासनाने दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी एक परिपत्रक काढून सन 2024-25 निवड सूची वर्षात पदोत्तरी कारवाई जलद गतीने करण्याचे निर्देशही दिले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनीही 100 दिवसाच्या कार्यक्रमात राज्यातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पदोत्तरीसाठी विशेष प्रयत्न करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र पदोत्तरी प्रक्रियेत अपेक्षित प्रगती न झाल्याने परिचर्या संवर्गामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचे सेवा प्रवेश नियम मंत्रालय स्तरावर प्रलंबित असल्याने परिचर्या संवर्गातील पदोत्तरी रखडली आहे. यामध्ये प्रामुख्याने पाठ्यनिर्देशिका, विभागीय परिसेविका, सार्वजनिक आरोग्य निर्देशिका, सहाय्यक अधिसेविका, अधिसेविका या पदाची पदोत्तरी प्रक्रियेत दिरंगाई होत आहे. संघटनेने यापूर्वी अनेक वेळा पत्रव्यवहार आणि बैठकीदरम्यान ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र पदोत्तरी प्रक्रियेत अपेक्षित प्रगती न झाल्याने परिचर्या संवर्गामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. अखेर या अन्यायाविरुद्ध संघटनेने आंदोलनात्मक भूमिका घेतली असून दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी एक दिवसाचे काम बंद आंदोलन करण्याचा निर्णयही घेतला आहे. परिचर्या संवर्गाच्या सर्वच पदोत्तरीबरोबरच अन्य महत्त्वाच्या मागण्यामध्ये परिचारिका भत्ता वाढविणे, ग्रामीण रुग्णालयातील परिसेविका पद पुनर्जीवित करणे, बंधपत्रित परिचारिकांचा सेवा कालावधी नियमित करणे, बक्षीस समिती खंड 2 मधील अन्याय दूर करणे, परिवीक्षा कालावधीसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेतून अधिपरिचारिका पद वगळणे यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की शासनाने एक दिवसाच्या काम बंद आंदोलनाची दखल न घेतल्यास बेमुदत संपाचा निर्णय घेतला जाईल. त्यामुळे सर्व परिचारिकांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन संघटनेतर्फे करण्यात आले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.